मागील काही दिवसात पुणे शहरातील वाढती गुन्हेगारी लक्षात घेता Pune Police चांगलेच ॲक्टिव्ह झाल्याचं दिसतंय. गुंडांच्या टोळीला किंवा अल्पवयीन तरुणांना सहजरित्या उपलब्ध होणारी अवैध शस्त्र याच्या मुळावरच पुणे पोलिसांनी घाव घातलाय. पुणे पोलिसांनी मध्य प्रदेशमध्ये जाऊन धडाकेबाज कारवाई केली आहे. मध्य प्रदेशमधील अनधिकृत पिस्तूल कारखान्यावर छापेमारी करत 4 कारखाने उद्ध्वस्त करण्यात आले. बेकायदेशीर शस्त्र पुरवठ्यावर आळा घालण्यासाठी पुणे पोलिसांनी सीमेपलीकडे जात मोठी कारवाई केली. या प्रकरणी 36 जणांना ताब्यात घेण्यात आलं असून 21 शस्त्र जप्त करण्यात आली आहे. पोलीस उपायुक्त सोमय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली Pune Police दलातील विविध विभागातील तब्बल 105 जणांचा सहभाग असलेल्या या पथकानं आज पहाटे मध्य प्रदेशमधील बरवानी जिल्ह्यातील उमरती गावात ही धडाकेबाज कारवाई केली आहे.
विमानतळ पोलीस स्टेशनचे FIR number 558/2025 या गुन्हा तसेच कालेपडल आणि इतर पोलीस स्टेशनचे गुन्ह्याचे मध्ये जप्त झालेले फायर आर्म्सचे चौकसी अंती असं निष्पन्न झाले की हे लोक बडवानी जिल्हा madhya pradesh यांचे उमरटी गावमध्ये या वेपन बनवण्याच्या यांचे जे आहे ते मिनी फॅक्टरीज आहे. त्या अनुषंगाने आपल्याकडे जे आहे पुणे पोलीसचे टीम बडवानीमध्ये गेले आणि त्यांनी उमरटी गावमध्ये रेड केलेले आहे. या ऑपरेशन दरम्यान आपला पुणे पोलीसचे झोन 4चे DCP Somay Munde यांनी लीड केलेले आहे. त्यांच्यासोबत क्राईम ब्रांचचे लोक, QRTचे लोक, त्यानंतर वायरलेसचे लोक, गॅस गन सेक्शन असा एकूण 105 लोकांची टीम जे आहे ते या उमरटी गावमध्ये गेले आणि त्यांनी आज सकाळी सकाळी सर्च केलेलं आहे. या सर्च दरम्यान त्यांनी जे हे अग्निशस्त्र बनवण्याचे अड्डे होते ते 50 ध्वस्त केलेले आहे. त्यासोबतच त्यांनी 36 लोकांना आतापर्यंत डिटेन केलेले आहे आणि त्यांची चौकसी चालू आहे. या रेडच्या दरम्यान तिथे जे आहे ते अग्निशस्त्र बनवण्याच्या बरेच साहित्य पण जप्त करण्यात आलेले आहे आणि अजून हे प्रोसेस जे आहे ते गावामध्ये madhya pradesh पोलीस यांच्या सहकार्याने चालू आहे आणि उद्या जे आहे ज्यावेळी हे टीम परत येतील त्यावेळी यांच्याबद्दल आपल्याला पूर्ण सविस्तर माहिती मिळणार आहे आणि ते जे आहे मीडियासोबत शेअर केले जाणार आहे. Thank you.
Sir, Mundhwa जमीन घोटाळ्यामध्ये
मी मुंडवाचे बोलत नाही, यांच्याबरोबर.
गेल्या 3 आठवड्यात पुणे शहरातून 21 पिस्तूल जप्त करण्यात आली होती. यातील सर्वाधिक 11 पिस्तूल विमानतळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून जप्त करण्यात आली आहे. गेल्या 3 आठवड्यात पुणे पोलिसांकडून पिस्तूल जप्तीची करण्यात आलेली कारवाई पुढीलप्रमाणे. विमानतळ पोलीस ठाणे 11, खंडणी विरोध पथक 1, 2 पिस्तूल जप्त करण्यात आल्या. खंडणी विरोध पथक 2 यांनी 3 पिस्तूल जप्त केलेले आहे. युनिट 3 न 1 पिस्तूल जप्त केलेली आहे, तर काळेपडळ पोलीस ठाण्यातून 4 पिस्तूल जप्त करण्यात आलेले आहेत. दरम्यान पुण्यात येणारे पिस्तूल हे मध्य प्रदेशमधून येत असल्याचं तपासातून निष्पन्न झालं. मध्य प्रदेशमधील बरवानी जिल्ह्यातील एक छोटं गाव असलेल्या या उमरती गावात पिस्तूल बनवण्याचं अनधिकृत कारखान्यातून ही हत्यारं बाहेर विक्रीसाठी पाठवली जात होती, अशी धक्कादायक माहिती पुणे पोलिसांना तपासातून मिळाली आहे. या विषयाच्या खोलापर्यंत जाण्याचं ठरवल्यावर पुणे पोलिसांनी थेट असे कारखाने उद्ध्वस्त करण्याचा निर्णय घेतला. उमरती हे गाव पुण्यापासून साधारण 500 किलोमीटर अंतरावर आहे. मात्र दुसऱ्या राज्यातील एका गावात जाऊन कारवाई करण्यासाठी पुणे पोलिसांनी मोठं धाडस दाखवलंय. गाव छोटं असल्यामुळे गावात बहुतांश जण हे अशा अनधिकृत शस्त्र बनवण्याच्या कारखान्यात काम करतात. या कारखान्यात काही महिलांचा सुद्धा समावेश असल्याची माहिती आहे. गावात आपल्यावर हल्ला होणार नाही आणि कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही म्हणून पुणे पोलिसांनी बुलेट प्रूफ जॅकेट परिधान केलं आणि त्यानंतर छापेमारीला सुरुवात झाली. पुणे पोलिसांच्या पथकानं मिळून आलेल्या कारखान्यांवर छापा टाकला. पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या काही जणांना पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलं. सूर्योदयापर्यंत पुणे पोलिसांच्या पथकानं गावातील 4 कारखान्यांवर छापा टाकला आणि तब्बल 36 जणांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार छापेमारीमध्ये पिस्तूल बनवण्यासाठी लागणाऱ्या अनेक गोष्टी मोठ्या प्रमाणावर जप्त करण्यात आल्या आहेत. या कारवाईत 5 मॅगझिन, 14 ग्राइंडिंग मशीन, 2 पिस्तूल, 4 काडतुसं जप्त करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत शस्त्रसाठा आणि त्यांच्या संबंधित असलेल्या सगळ्या लोकांची कसून चौकशी सुरू आहे. सीमेपलीकडे जात पुणे पोलिसांनी केलेल्या या धडाकेबाज कारवाईमुळे पुणे पोलिसांचं कौतुक होत आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत.